252 पंढरपूर मंगळवेढ्याचे पाणीदार आमदार समाधानदादा आवताडे यांनी आणला सीमारेषेवरील गावात देखील कोट्यवधींचा निधी. आमचे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमारेषेवर असून या गावाचे नंदनवन करण्याचे काम आमदार आवताडे यांनी केले. माझे वय 80 वर्ष झाले, तेव्हापासून स्वर्गीय मारवाडी वकिलांपासून आमदार बघतोय, पण एवढा मोठ्या प्रमाणात निधी कोणत्याही आमदारांनी आणला नाही. 80 वर्ष असलेल्या आजोबांची प्रतिक्रिया. 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील सर्वात शेवटचे गाव असलेल्या पण मतदारांच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेल्या मंगळवेढा तालुक्यातील कात्राळ कर्जाळ या गावातील सर्व नागरिकांनी आज महत्त्वाची माहिती दिली असून आमच्या टीमने भाजपाचे आमदार असलेल्या पंढरपूर मंगळवेढ्याचे समाधानदादा आवताडे यांच्या कामकाजाबद्दल कात्राळ कर्जाळ गावातील नागरिकांकडून प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता काही वयस्कर, काही जाणकार मंडळींनी एकदम भावनिक होत प्रतिक्रिया दिल्या असता त्यांनी सांगितले की 70 वर्षात एवढा मोठ्या प्रमाणात विकास मंगळवेढा तालुक्यात कधीच झाला नाही, तेवढा विकास विद्यमान भाजपाचे आमदार समाधानदादा आवताडे यांच्यामुळे आम्हाला पाहायला मिळत आहे. स्वर्गीय मारवाडी वकिलांपासून ते आजपर्यंत आमदार आवताडे यांच्यापर्यंत आम्ही अनेक आमदार पाहिले, पण एवढा कोट्यवधी रुपयाचा विकास निधी कोणीही आमच्या गावासाठी व तालुक्यासाठी आणला नाही. पण आमदार समाधानदादा आवताडे हे विकास पुरुष असून त्यांनी गावासाठी खूपच महत्त्वपूर्ण असे प्रकल्प राबवून आमचे गाव संपूर्ण तालुक्यात नंदनवन केले आहे. याबाबत आमच्या प्रतिनिधीने घेतलेल्या काही दर्जेदार व महत्त्वपूर्ण मतदारांच्या प्रतिक्रिया आमच्या चॅनलवर पहा.
का भैया, काय नाव आहे?
राकेश मोची.
बर, गाव?
कात्रा.
बर बर बर. काय सध्या काय निवडणुकीचं वातावरण आहे, काय आहे?
गेले 15 वर्षात जेवढं काम भालकीने केलं नाही ना, तेवढं काम फक्त 2.5 वर्षात काम आवताडेने केले.
बर.
100% 100% रिझल्ट आहे कात्राळ गावाला.
बर.
हा.
किती निधी दिला असलो गावात?
जवळपास आपल्या गावाला नाही नाही जेवढं निधी पाहिजे ना तेवढे अधिक जास्त निधी दिले आपल्या.
बर, डबल दिलाय?
डबल दिलंय.
बर बर. काय निधी दिला नाही म्हणते ती?
नाही नाही, 100% कोण निधी दिला नाही ना, इथे येऊन थांबून बोलले.
विकास काय केला?
विकास एक नंबर आहे. विकास बद्दल काय अडचणच नाही. प्रत्येक चांगलं आहे काम, प्रत्येक गोष्ट.
युवा मतदारसाठी काय केलंय?
युवा नाही, तरुणासाठी आपलं आरडीओ काम लावले.
हा, तरुणांसाठी?
कारखाना गेले 10 वर्षात 2 वर्ष कारखाना बंद होते. कारखाना चालू केले ते आता.
कारखान्यात कामाला आहे का?
हा, कारखाना कामाला आहे.
तुम्ही आहे का?
हा, आहे ना मी.
बर, तुम्ही बी कामाला आहे.
हा.
बर बर बर. मग आता काय सध्या निवडणुकीचं वार आहे, वाहू लागलंय पंढरपूर मंगळमध्ये. अनेक जण नेते मंडळी इच्छुक आहेत, 4-5 नेते आहेत विविध पक्षातले.
सगळ्या
तुम्हाला कोणाचं काम पडतं, तुम्हाला कोणाला आमदार करावं वाटतंय?
समाधानदादा आवताडे.
बर, का होते ना काय पहिले होते की आमदार भालके?
गेले होते, गेल्या पहिले आमदार, पण त्यांचं काम गेले 15 वर्षात एक काम दोन काम एवढे दिसत नाही. ते 2.5 वर्षात ह्यांचं काम 100% नाही, हे काम झालं नाही असं नाही. रस्ता झालं, गाव पाणी झालं, लाईट नव्हतं गावात. लाईट कात्राळ गाव म्हणजे हे कुणाला माहित नव्हतं.
माहित नव्हतं.
माहित नव्हतं.
आता माहिती व्हायला
आता माहित झालंय. जसं आपलं सदा विजय माने सरपंच झाले ना, तशा त्यांच्या पुण्याने आपलं समाधानदादा आवताडे यांच्या निधीखाली आपलं गाव खूप मोठं झालं आता.
बर बर. मग आता यंदा कोणाला आमदार करा ठरवलं?
समाधानदादा आवताडे.
नमस्कार.
नमस्कार.
काय मामा, काय चाललंय?
काय नाही, एक नंबर आहे बघा.
बर, काय कसं आहे, बरी आहे तब्येत?
सभ्यत चांगलं आहे, सगळी चांगलं आहे. पाऊस आलाय.
बर.
अवताड साहेब मुळे पाणी 3 महिने चालू आहे आता कॅनलचा.
बर, कोणामुळे चालू आहे?
अवताड साहेबामुळं.
बर बर बर. काय नाव तुमचं?
हा, आपलं अवताड साहेबाचं सहकार्य, आपल्या सरपंचानं काम केले बघा हे परिशीचा.
फरशी बसवली का?
हा, देवी येते पाडव्याला एकदा इथं आमच्या घरी.
बर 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 बर.
हा, आम्ही धनगरच आहे.
बर बर बर.
धनगरचं 100% माणसं सगळे अवताडे साहेबाकडे आहे आम्ही.
बर.
हा.
अहो, आता इलेक्शन लागते, माहिती का नाही?
इथं लागू दे इलेक्शन. कोण चटी घालून येतो येऊ दे, त्यांना फाडून लावून देणार आहे.
आता पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये काय कशी परिस्थिती आहे?
अवताडे साहेबाशिवाय नाही. लागू दे, एक नंबर आहे आमचं गाव, 70 गाव आपल्याकडे आहे. हा, काम आमदार नंदूर ते 40 दोंडा डबल पदरी कॉन्क्रीट रोड केले आमदार साहेबांनी, आमच्या गावातनं गेले ती बी.
आमदारांचं काय कामकाज इथं? बर बर.
आणि एक काम नंदूर ते कातोळ पर्यंत बर, रात्री 12ला जाऊ दे माणसं, पण लाइटिंग आहे.
हम्म. बर बर, लाइटिंग आहे का?
हा, लाइटिंग आहे. एक काम इथं 2-3 मजली आता काल इंजिनियर येऊन सगळी दवाखान्याचं काम करून गेले.
बर, दवाखाना बी येतोय.
हा हा, प्लॅन सगळे आखून गेले ती.
आपण काय काम केलं नाही म्हणते ती विरोधक.
कोण म्हणते हिरो ती पोट दुखते त्यांची.
बर.
हा, ह्याने आम्ही जेवायला आलोय ना, ती त्यांना मीठ टाकते ती जेवायच्या टायमाला.
हा. बर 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 बर.
हा, ही हेतू आहे.
विकास काम एवढा निधी आणला म्हणते, पण काय कागदपत्रावर आणलं म्हणते ती.
हा, कागदपत्र सगळे या म्हणावं त्यांना, धावते ते, आम्हीच धावतो.
बर, ही गाव ही मतदारसंघाचं शेवटचं गाव आहे, इथून कर्नाटक राज्य चालू होतं पुढं
हा, इथं आपलं सरपंच आहे. हा, हो, संपलं. कर्नाटक येतं 1 किलोमीटर मध्ये.
1 किलोमीटर मध्ये.
हा, सुविधा इथनं गावात विहीर आहे, 1.5 किलोमीटर, 3 किलो, हे 2 किलोमीटर पाणी गेले, रानात गेले.
मग सर्व सुविधा गावात आल्यात का या? हा. बर.
हा, माझ्या घरात आहे पाणी.
हे सगळे विकास काम कुणा माध्यमातून झाली ती?
हा हा, माझ्या घरात पाणी चावी माझ्या घरात रोज येते 2 तास.
ही जी विकास कामं तुम्ही आता सांगितली कोणाच्या माध्यमातून झाली आहे?
आपलं विजय माने आणि आपलं अवताडे साहेब.
अवताडे आमदार साहेब.
हा, आमदार साहेबाचा सहकार्य आमचं माने साहेब सरपंचाने केले काम हे 2 गावाला.
बर बर.
कारजोळला ऑफिस चालू आहे अजून, तुमचं ग्रामपंचायत ऑफिस आहे, ह्याच्यापेक्षा मोठं आहे.
हा. बर.
हा, आपल्यात झालंय का आता?
झालं की. हा, कोणा माध्यमातून झालंय ते ऑफिस?
हे झालंय आपलं साहेब आलो होते. हा, होय.
कोणा माध्यमातून झालंय?
हा, आमदार साहेबाचा.
बर.
हा, आमदार साहेब गाव भांडायला आले ती, तुमचं मतदार माणसं कमी आहे, एवढं मोठं ऑफिस कसं काय केलं इथं?
आता बर बर. सगळं गाव म्हणतंय का?
भांडायला आले ती कागाष्टवाडी मरुडवाडी मला फोन करायला आले ते.
काटोळ म्हणतंय का? काटोळ म्हणतंय. बर
सरपंच राहू दे, सरपंच तर सोडून द्या, आम्हाला फोन करायला आले ते, तुमचं सरपंच मुळे आमच्यात भांडण लागले.
बर बर.
हा,
आता या निवडणुकीमध्ये अनेक नेते व मंडळी उभारणार आहेत, आमदार केला, मग तुम्ही कुणाला करणार आमदार?
येऊ दे, 4 उभारू दे, आम्ही 100% अवताडे साहेबाला आहे.
बर.
हा, एक नंबर आहे. पाणी 2-3 महिने झाले, आता मगाशी सांगितलं, अजून पाणी चालू आहे, तळ भरलंय.
आता का म्हणून आमदारांना का निवडून द्यायचं परत?
हा, का म्हणून म्हणजे पुढे आमचं पिढी चांगलं व्हायला पाहिजे ना.
बदल करा की जरा, बदल काय तर करा की.
कुठल्याला येऊन कोण आमच्या भाकरी दुसऱ्याला देणार नाही आम्ही.
बर
हा, आमचं तालुक्यातलं भाकरी आम्हीच खाणार.
बर. म्हणजे आमदारांच्या पाठीमागे तुम्ही आहे आतापर्यंत.
हा, आम्ही 101% आहे. आणि ह्या इलेक्शन झाला आमदार साहेबाला कॅबिनेटमध्ये आम्ही घालवणार आहे.
हम्म. चालेल.
हे आमचं बिरुदेवाचा शपथ घेऊन सांगतो. आणि मर्यादा देवाचा पाडव्याला येतो मुक्काम आहे.
नमस्कार, काय नाव मावशी तुमचं?
मुनेरा.
बर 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 गाव?
कात्राळ.
बर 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 काय कसं आहे कामकाज आमदारांचं काय?
चांगलं आहे की हो.
बर, तुमच्या गावापर्यंत काय योजना काय आले का काय सरकारच्या, केंद्र सरकारच्या?
आलेत की हो.
काय आले, कुठल्या योजना आले?
नळ आलाय.
बर, कधी आलाय?
येऊन आता वर्ष झालं की हो.
वर्ष झालं?
होय.
बर, आमदाराचं कामकाज चांगलं आहे का?
चांगलं आहे की हो.
बर, आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाला आमदार म्हणून करणार तुम्ही?
आवताडे साहेबांना हो.
बर, का होते का करणार? अनेक जण आहेत की आता उभारणार म्हणून.
आमच्या गावासाठी त्यानेच भरपूर सोयीस्कर केले तो.
बर, सोयी सुविधा दिल्यात?
होय.
बर, अजून काय काय दिल्या सोयी सुविधा पाण्या व्यतिरिक्त? अजून लाडकी बहीण योजनेचं आहे का तुमचं कोण?
हाय की हो.
बर, झालं, मिळाले का पैसे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचं?
अजून मिळाले नाही, ते मिळणार की हो.
बर, येतील का?
येतील.
बर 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 विश्वास आहे?
हाय हाय, येस.
बर, ठीक आहे.
सडक केले ते गावात.
रस्ते झालेत का?
हा.
रस्ते गावात?
हा, रस्ता झालाय, सभा मंडप झालेत कुठं कुठं ठिकाणी.
बर, सभा मंडप झाले ते.
होय.
बर, हरगळ जर कधी आले तुमच्याकडे? पाण्याचा नळ कधी आलाय?
एक वर्ष झालं की हो.
एक वर्ष झालाय.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
सागर कँगर.
बर, काय उद्योग व्यवसाय काय काम जॉबला कुठं आहे काय?
जॉबला आहे की आपलं RTO चेकपोस्टवर, आपलं दादानेच लावलंय आपल्याला.
बर, RTO checkpost?
हो.
बर, इथलं काय बॉर्डर बदलते काय?
हो, इथून कर्नाटक लागतं इथं 500 मीटरवर.
कुठ? बर, 500 मीटरवर.
हा.
लयच टोकाला गाव आहे.
हो. आपल्या
मतदारसंघ म्हणजे मंगळवेढा, पंढरपूर मंगळवेढा सांगतोय.
हो.
बर, कुठलं गाव आहे ही?
कात्रा आपला मग पंढरपूर चडचण विजापूर रोड.
बर, विजापूर रोड आहे काय?
लास्ट बाउंड्रीला गाव आहे आपलं कात्रा.
बाउंड्रीलाच गाव आहे.
हो.
काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे?
निवडणुकीचं वातावरण काय आपलं आहेच दादांनाच.
बर, पंढरपूर मंगळवेढा काय आमदारांचं कसं कामकाज आहे?
कामकाज आपल्या गावाला तर व्यवस्थित झालं सगळं, आपलं रोडचे कामं झाले.
विकास झालाय का नाही?
विकास भरपूर झाला आमच्या गावात.
काय काय झालाय?
विकास काय अडचण नाही. आपलं सभा मंडप झाले ते आणि रोड झाले शिमचे, लाईट बसवले ब्लॉक.
बर, लाईटी बसवल्या ते, सगळा विकास झालाय.
हो.
पाण्याची कशी अवस्था आहे?
पाण्याच काय, पहिला पूर्वी लांबनं पाणी आणायचं होतं, आता घरोघरी सकाळी पाणी येते.
बर
पाण्याचं तर चिंताच मिटून गेली आपल्या.
बर बर काय विकास केला नाही म्हणते ती विरोधक काही लोक,
विरोधकांचं काय आहे, त्यांचे बोलण्याचे काम आहे ते.
निधी बी कागदावर आणलाय म्हणते ती, खरं काय?
कागदावर नाही, आमचं काम बोलतोय ना, कागदावरच काय विषय.
बर, काम बोलतोय.
हा, काम आहे ना, डोळ्याला दिसतो, आम्ही दाखवून देऊ काय त्याला.
बर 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 मग आता काय या निवडणुकीला लय जण अनेक जण इच्छुक उभारणार आहेत, नेते मंडळी.
हो. किती पण उभं द्या, आमचा दादा आहेच, काम बोलतो आमचा समाधान आवताडे.
मग काय मग कोणते दादा? दोन दादा आहेत की आता, एक भगीरथ दादा आहे, आवताडे. बर, का त्यांना का द्यावं का असं का म्हणताय?
हो. अहो, काम बोलतो, त्यांना का द्यायचं आता जर सांगितलं आपण आता जे काय.
बर, काम आहे.
हो, आम्ही इतके दिवस ऊस तोडीला जात होतो, आमचं त्यांचं आता कामाला लावलंय, आमचं पोट चालतं त्या कामावर.
बर, तुम्ही आता तरुण युवा मतदार आहे, तरुणांसाठी काय केलं आमदारांनी?
तेच सांगतो, आता इतके दिवस आम्ही ऊस तोडीला जात होतो, त्या भागातले शिक्षण आता कामकाज करून ऊसतोडी हे करून शनी जरा मग शिकले थोडंफार, त्यांना थोडं कामाला लावले.
बर बर, म्हणजे रोजगार निर्मिती दिली तुम्हाला, म्हणजे हाताला काम दिलंय.
हा, त्यांनी काम दिलं, त्यांच्यावर आता आमचं पोट चालू आहे.
बर बर मग आता येणार निवडणुकीत पुन्हा आमदार करायला ठरवलंय तुम्ही?
मग समाधान आवताडे.
हो.
नमस्कार आजोबा.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
सिद्धराय खांडेकर.
बर, खांडेकर. काय किती गावात लोकसंख्या आहे या?
संख्या 1200-1300 असेल.
बर, 1200-1300. निवडणूक लागते माहिती का नाही आमदारकीची? काही दिवसावर.
हा, लागतंय, माहित आहे.
पंढरपूर मंगळवेढामध्ये काय कसं आहे हाल हवाला आमदारांचा?
हवा आमदार साहेबांचा हवा आहे हो आमच्या तिकडं.
काम आहे का पण केली का नाही?
हा, काम संपूर्ण केले त्यांनी आपल्याकडे.
गावात काय केलं या?
गावात केलं, ही घातले आपले विहीर ती घातले, पाणी घातले, चावी आले ती.
परिषा घातल्या का? बर. बर, आता या कात्रा गाव ही जी आहे ही शेवटचं टोक आहे म्हणजे मतदारसंघाचं, इथून पुढे राज्य बदलतंय.
सगळं हा.
बर, मग या गावात काय सोयी सुविधा आल्यात केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या?
<coughs> सोयी झालंय सगळं आमदार साहेबांचं आणि जुमान्याचं हे सगळं आमचं सोयी झालेलं आहे.
बर, काय काय सोय झाली ती?
हे फरशी घातलंय आपला, हे चावी बसवली ती, रस्ता झालेला आहे, लाईट आहे ती, आणि हे दवाखाना केलाय, पाणी आलंय, नळ चालू आहे ती, सगळीच सगळे कामं झाले.
बर. लाईट आलाय, पाणी आलंय का? बर. बर बर बर. काय विरोधक म्हणते ते काय लय विकास केला नाही काय नाही,
विरोधी म्हणणार त्यांचं काय पोटात दुखायला आले ना.
एवढा मोठा निधी आणलाय नुसतं कागदावर आणलाय म्हणते ती, खरं आहे काय?
हा, कागदावर कसं आहे हे काम बघूनच बघू दे, बघून येऊ जाऊ दे कागद.
बर, ही काम त्यांनीच केलंय का, आमदारांनीच केलंय का?
हा, ही आमदार स्वतः केलेलं आहे.
बर बर. मग आता या निवडणुकीमध्ये आणि नेते मंडळी उभारणार आहे ती, कुणाला म्हणून आमदार करणार यंदा?
हम्म. नाही ना, आमचे आमदार काम केलं माणसाला धरणार आहे.
कुणाला?
हा, आमदार साहेबाला.
अहो नाव तर सांगाल की नाही?
आवताडे.
आवताडे ना.
हा.
नमस्कार मावशी.
नमस्कार. चांगलं.
काय सध्या गावात काय उपाययोजना आहेत का काय आमदार साहेबांच्या ही ती काय?
होय, सगळं आहे की.
बर, पाण्याची अवस्था म्हणून कळालं होतं.
होय, पाण्याचं लय अपदा होतो, आता पाण्यात सोय झाले ते, रोड झाले ते आणि सरकार दवाखाना मंजूर झाले ते.
बर. पाणी आलंय का तुमच्या घरापर्यंत?
होय, पाणी आलेत की. पाण्याचं लय अपदा होतं, पाण्याचं लय सोय झाले ते आता.
बर, कुठली योजना आहे ती? हरकत योजना आहे का काय ती झाली काय?
होय. होय.
बर, मग आता काय कधी अगोदर कसं मग कुठं बांधता होता तुम्ही?
पाणी होय, कुठं हिरीत पाणी आणायचं, बोरच चालू होते कुठं तिथं जायचं आणायचं.
हा, बर, किती किलोमीटर होतं अंतर?
ते काय 1 किलोमीटर अर्धा किलोमीटर वर जायचं.
अंतर? बर, मग आता काय घरापाशी आलंय पाणी?
आता काय घरपाशी आहे, मस्त आहे, सगळं चांगलं आहे.
बर बर. आता इलेक्शन लागतंय माहिती का नाही काय?
होय, माहित आहे की.
मग आता काय आणि जण इच्छुक आहे त्या आमदारकीसाठी, मग आता कोण आमदार असावं वाटतंय तुम्हाला?
होय. समाधान दादा.
बर, का हो त्यांनाच का द्यायचं आमदार?
तिने सोय केले ते, आमचं अपदा लय झालता, अपदा तिने सगळं सोय केले ते नाही, तिनला आणायचं आहे आमचं आम्हाला.
बर, डोक्यावर हांडा उतरवला म्हणायचा का तुम्हाला?
होय, उतरले ते.
उतरलाय का हांडा डोक्यावरचा?
होय, उतरले.
बर बर बर, ठीक.
मग सोय केले सगळं, लाईट नव्हता, लाईट सोय झाले ते.
बर, गावात लाईट पण आले का?
होय, आले ते.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव चन्नप्पा लक्ष्मण केंगार.
बर, गाव?
कात्राळ.
बर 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 बर. काय कात्राची लय जण आहेत राव, काय किती संख्या आहे लोकसंख्या गावात?
तरी बी एक नंबर वॉर्डामध्ये 800 आहे की 800-900.
नाही, पूर्ण टोटल गावाची लोकसंख्या 2000 आहे.
2000 आहे. हां, होय.
चांगलं मतदान आहे. बर बर. काय निवडणुका लागते ती माहित असेल.
होय.
पंढरपूर मंगळवेढा काय कसं आहे कामकाज आमदारांचं?
आमदार साहेब काय देव माणूस असल्यावर नाहीत.
का हो, काय विकास काय केलाय?
विकास म्हणजे आमचं कसं आहे, आमचं गाव एकदम मंगळवेढा तालुक्याचं म्हणजे कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर लास्ट गाव आहे.
बर, कर्नाटक बॉर्डर येतोय?
होय. आणि ते खच्चून अर्धा किलोमीटर आहे ना.
किती किती किलोमीटर आहे बॉर्डर? अर्धा?
होय.
काहीच नाही की मग.
अर्धा किलोमीटर. पण या गावाकडे लई दिवस झालं आमदारांचं खासदारांचं कोणाचं लक्ष नव्हतं.
बर.
पण आवताडे साहेबांचं जे आमच्यावर उपकार झालेले आहेत, म्हणजे रस्ता झाले, गावात स्ट्रीट लाईट झाले.
बर. बर.
अजून एक तासाभरात बघितलं नाही, गावात गाव आहे का MIDC आहे असं वाटतंय असं गावात.
बर, आता ही पाठीमागचं काम दिसतंय आपण उभं राहिलो, हे कुणी केले काम?
हे साहेबांनाच केलं.
बर, का अगोदरच मंजुरी आहे?
नाही नाही नाही, साहेबांनाच केलेलं आहे.
म्हणजे आमदार साहेबांनी केलंय?
आमदार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे.
बर बर बर. काय विकास कामं केलं नाही, नुसती कागदावर निधी आणलाय म्हणते ती, काय खरं आहे ते काय?
नाही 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 नाही, हे नाही नाही, हे सगळं खोटं आहे.
आम्हाला तर कळालं म्हणून विचारलं. हा.
निधी आमच्या गावात जेवढं मिळालं तेवढं महाराष्ट्रातलं कोणाला मिळालं तेवढं मिळालं.
बर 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 बर.
हां, मेन पॉईंट म्हणजे कसं, गावात पिण्याच्या पाण्याचा लय मोठा प्रॉब्लेम होता.
हा हा हा.
म्हणजे आता बायाशांचं कसं लय अडचण होते त्यांचं, म्हणजे कळश्या घागऱ्या लांबून भरून आणायचं होतं ना.
कुठून आणावं लागत होतं?
लय म्हणजे एक अर्धा किलोमीटर 1 किलोमीटरपर्यंत आणायचं होतं विहिरीत.
एक बर, अर्धा एक किलोमीटर.
हां, आणि विहिरीत उतरायला येत नव्हतं, तसल्या विहिरीतनं आणत होते शोधून.
बर. अरे बापरे, बर, एवढी म्हणजे बिकट अवस्था होती.
आता हां, बिकट अवस्था ते पाण्याची.
आता काय आहे का तशी अवस्था?
आता सध्या घरोघराने सगळं पाण्याचे नळ बसवलेत ना.
बर, हर घर जल आलं का योजना तुमची?
हां, हर घर जल, प्रत्येक घराला नळ बसवलेत.
मग ती लाडकी बहीण योजनेचं ती काय आहे का तुमच्या गावात कोण
लाडकी बहीण योजनाचं पूर्णपणे काम झालेलं आहे आमच्या गावात.
लाभार्थी आहेत का गावात?
लाभार्थी आहेत.
आहेत का? बर.
होय, 101% लाडकी बहिणी योजनेचं काम आमच्या गावात झालेलं आहे.
बर बर बर. मग आता या निवडणुकीमध्ये आणि जर नेते मंडळी येते, कोणाला आमदार करायचं हो यंदा?
हम्म. आमदार तर आमचं दादाच आहेत.
बर.
हा.
का होतं आता गाव सगळे जण नाव वेगळे घेते ते कोणा कोणाचं?
नाही नाही नाही, आमचं एक कसं आहे, आमचं तरुणांचं आणि गावातल्या सर्व महिलांचं आणि गावकऱ्यांचं एकच जिद्द आहे, आमदार साहेब आमचं लाल दिव्याच्या गाडीतच बसून इथं सत्काराला यावा असं जिद्द आहे आमचं.
हा. हा. बर. बर, एवढी जिद्द आहे.
हा, आमचं जिद्द आहे आणि ते पूर्ण करणारच.
मग तेवढं निवडून बी द्यावं लागते की.
तेवढं निधी त्यांनी देणारच माग निवडून पण ते आम्ही देणारच त्यांना.
निवडून निवडून म्हणतोय तुम्हाला. बर.
आम्ही कसं आहे, साहेबांचं आमच्यावर एवढं त्यांचा आशीर्वाद आहे म्हटल्यावर ही गावकऱ्यांचं आणि ही गैबसाहेबची पांढरी आहे ना, ती आमचं जाण त्यांनी राखलेलं आहे.
बर. बर.
आणि आम्हाला जेवढं मदत केलंय त्यांचं पण जाण आम्ही राखणारच.
बर.
आम्ही त्यांना लाल दिव्याच्या गाडीत बसून आणणारच आहे आम्ही.
चालेल.
सत्कारला तर आमच्या गावालाच यायला पाहिजे त्यांनी, एवढं आमचं जिद्द आहे.
बर, म्हणजे मंत्री म्हणून सत्कार राहिलं पाहिजे असं तुमची इच्छा आहे.
होय, मंत्री म्हणून जर आम्ही आणि त्यांनी मंत्री म्हणून जर लाल दिव्याच्या गाडीत आलं, या कर्नाटक महाराष्ट्राच्या लास्ट सीमेवर ही गाव जे आहे, या गावात पहिल्यांदा सत्कार आम्हीच करणार त्यांना, एवढं जिद्द आहे आमचं.
हा. हो. काय नाव तुमचं?
धोंडप्पा माने.
गाव?
कात्राळ.
बर बर बर. काय सध्या निवडणुकीचं वातावरण आहे माहित असेल की?
हाय, माहीत आहे, चालू आहे.
पंढरपूर मंगळवेढामध्ये काय मतदारसंघामध्ये काय कसं आहे आमदाराचं कामकाज?
आमदार काम चांगलं आहे.
बर, काय हो, काय काय केलं विकास काय?
गावात आम्हाला विहीर मंजूर करून दिले, रस्ते आहे ते आणि समाज मंदिर बांधून दिले ते.
बर. बर.
लाईटी दिली ते गावात सगळीकडे.
पाण्याची काय अवस्था आहे?
पाणी आहे की घरोघर नळ नळ केलंय.
बर, हर योजना झाली आहे.
हा हा, झाले.
अगोदर काय होतं पाणी?
अगोदर काय नव्हतं.
पाणी प्यायला वगैरे होतं?
पाणी प्यायला होतं खरं, 1 किलोमीटर जावं लागत होतं.
आता जावं लागतंय का?
नाही जावं लागत.
बर, एवढी कामं आली ती.
हा, आले ती काम.
अहो, काय विकास काम केली नाही, कागदावर निधी आणलाय म्हणते ती विरोधक.
लोक सांगतील काय बी.
बर.
हा, इलेक्शन असल्यावर सांगत असते ती काय तर काय तर.
बर.
तसं नाही ना.
आमदारांनी निधी आणलाय.
हा, निधी आणलाय.
बर, बाकी काय?
आता दवाखान्याचं काम चालू आहे आता.
म्हणजे आरोग्य केंद्र.
आरोग्य केंद्र.
स्पेशल दिलंय का तुमच्या गावाला?
स्पेशल दिले हा.
बर बर. आता या गावापासून पलीकडे राज्य बदलते तरी बी एवढ्या सुविधा आल्या तर.
एक पण हा, हा.
बर.
सरपंचाने दडपून आणले ना, मग भरपूर सरपंच आहेत, कागद आहेत, बाला ते दडपून आणत नाही ती.
बर.
आमदार निधी द्यायला तयार करा, आणणार पाहिजे की.
बर, सरपंचांचे पण नेत्यांचे पण प्रयत्न आहेत का याच्यामध्ये?
हा, प्रयत्न आहे ती.
बर, सरपंच आणि आमदार साहेब या दोघांनी मिळून काम आणली ती.
हा. हा, निधी आणणार पाहिजे की. सरपंचांना धडपडलं तर निधी येतोय.
बर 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 बर. आता सध्या या निवडणुकीमध्ये अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत. त्यात तुतारीवाले असतील, इंजिनवाले असतील, परत कमळवाले असतील, असे अनेक जण आहेत.
आहे ती भरपूर आहे.
मग आता काय यंदा काय?
आता 15 वर्ष झालं भालकेनं काहीच केलं नाही. गोड बोलणे नुसतं जाणे.
बर.
मतदान तेवढे लोक सगळी तलाश केली मतदान.
बर.
म्हणजे आमदार साहेबांना 2.5 वर्षात कामं भरपूर केली. आपल्या खेडेगावात तेवढी केली, ते बाकीच्या गावात बी भरपूर काम केली त्यांनी.
बर, किती निधी आला असा अंदाजे?
आमच्यात आला असेल की एक 3 कोटी रुपये आला असेल.
बर, मग यंदा कोणाला करायचं आमदार ठरवलं तुम्ही?
समाधान आवताड्याला करायचं.
बर, का हो? पहिले भालकी होतच की.
कारखाना आहे, कारखान्यात आमच्या गावातील निम्मी कामगार तिथं असते ते.
बर.
भरपूर काम केली त्यांनी.
बर, मग यंदा यंदा परिवर्तन नाही का मग? परिवर्तन करणार नाही का मग यंदा?
करायचं इथलं इथलं आहे नाही नाही.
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 काय असं आमदार द्यायचं?
हाय. हा, हे आमदार.
बर, आमदार निवडून द्यायचं.
हा.
बर.
आमच्यात 99% आमदार साहेबांनाच होते. कोण बी उभारू काय बी विरोध पार्टीवाली कोण नाही तिथं.
बर.
हा.
गावात विकास झाला का मावशी?
होय, झालंय.
काय झाला विकास?
काय, पाणी झालंय, रोड झालंय.
बर.
सरकार दवाखाना झालाय.
दवाखाना झालाय सरकारी?
हो, बांधकाम चालू करणार आहे ते.
बर बर बर. या अगोदर कधी असा विकास पाहिला होता?
ह्या आधी काय होतं असं?
बरी, कुणा मार्फत झाला विकास?
समाधान दादा आवताडे.
विकास कोणा मार्फत झाला?
समाधान दादा आवताडे.
बर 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 बर. आता सध्या निवडणूक लागते माहित असेल?
होय, माहित आहे.
अनेक जण नेते आहेत आमदारकीसाठी, मग यंदा कोणाला उभं आमदार करणार आहे तुम्ही?
समाधान दादाला.
बर, बाकी नेते आहेत की, त्यांनाच का करायचंय?
त्यांना काय, त्यांनी काय केलंच नाही, त्यांना करायचं.
बर, मग ही ही काम कोणी केलं? विकास काम कोणी केले ते?
हे दादांच.
बर, मग त्यांना निवडून द्यायचं म्हणताय?
होय.
बर, येतील का निवडून?
येते ते.
का हो, काय नाव आहे तुमचं?
रोहिदास अण्णा पाकिंगर, नमस्कार.
बर, काय उद्योग काय, शेतकरी का काय मजूर?
शेतकरी आहे मी.
बर, शेतकरी आहे काय?
हा.
किती शेत आहे?
शेत एक 4 एकर आहे.
बर.
हा.
आहे का पाणी?
पाणी आहे, पण पाणी आहे का नाही, आमदार साहेबांना का नाही पाणी आपलं उजनी धरण तर पाणी सोडतंय, बंधारा बांधून दिलेलं आहे.
हा. बर.
मग आम्हाला गावाला यायला अडचण आहे का नंदूर आणि कात्रावर रस्ता करून दिलाय.
हा. बर.
आणि असं 40 धोंडा काय तर तिथनी म्हणते ते तेवढं रस्ता ती मंजूर केलेला आहे.
रस्ता, हा. बर.
आमच्या गावात आनंद आहे, चांगला आहे, आम्हाला मान्यता करते आमदार.
बर. बर. पाणी आलंय का?
पाणी आलंय की कॅनलचं पाणी सोडलेलं आहे. आमच्या 2-3 तळ आहे, ते तळ्यात पाणी सोडलेलं आहे आम्ही.
बर. बर, सगळ्या सोयी सुविधा झाल्यात का?
हा, सगळं आमदार साहेबांनी केलेलं आहे.
बर, कोणते आमदार आता दोन जण पहिले आमदार होती.
आवताडे साहेबांचं, आवताडे साहेबांचं, आवताडे साहेबांचं आहे का नाही, त्यांचं आहे का नाही, आमच्यावर आहे असं आम्ही भावासारखं वागतो, मुलासारखं राहतो आम्ही.
हा, नाव सांगा की असं आम्हाला काय कळायचंय आम्हाला. हा. बर. या अगोदर अशी तुम्ही कामं सांगितली आता आम्हाला, या अगोदर कामं झाली होती का अशी?
हा, त्या वेळेला कामच नव्हती, त्या वेळेला कामच नाही तसं करत नव्हते.
बर, काहीच काम नाही. बर, पाणी वगैरे काय नाही?
पाणी आहे, आम्ही शेतकरी माणूस आहे का नाही, बंधारा बांधून दिलेले आहे ते बंधारा बांधून दिले का नाही, पाणी थांबतंय.
बर. हा.
पाणी थांबल्यावर शेतीला आणि हिरीला आणि पंपाला आहे का नाही पाणी वाढ मिळतंय.
पाणी मिळतंय मिळतंय. हा.
मग शेती पंपाला एक पीक जाईल तर दुसरे पीक तर येईल, असं आहे का नाही.
बर.
आयुष्यामध्ये चाललंय. आम्ही शेतकरी आहे का नाही, चांगल्या पद्धतीने काम केलेलं दिलेलं आहे.
बर. बर, आता मग या निवडणूक आहे 2024च्या, आता येणारी निवडणूक काही दिवसावर लागते, काय कुणाला आमदार करणार आहे तुम्ही?
हा हा, आम्हाला आवताडे साहेबाला आम्हाला आमदार करायचं आहे.
बर, का हो आवताडेंना का करावं?
कसं आहे ना, आम्हाला गावाला माझं काय नाही, आपल्या असं आहे का नाही, वटीत धरलेल्या माणसाला कसं सोडायचं येते.
बर.
हा, वटीत धरलेल्या माणसाला कसं सोडायचं येते, ती सोडता येतच नाही.
बर. बर. बर.
कसं आहे नाही, आम्हाला लाल गाडीत आहे का नाही दिव्यात आमचा आमदार साहेब आवताडे साहेबांना यावं आमच्या गावाला, असं माझं फक्त एवढंच बोलणं आहे माझं.
ओके. नमस्कार मावशी.
नमस्कार.
बर बर, गावात काय विकास केलाय का नाही काय आमदार साहेबांनी काय?
केले ते.
बर, काय केलाय हो?
पाणी चावीला पाणी आले, ते रोड करायला आले, सगळं आहे.
बर, पाणी आलंय का घरापर्यंत?
होय, रोज पाणी येते सकाळी.
बर. बर, अगोदर कुठं आणतो तो पाणी तुम्ही?
आम्ही अगोदर लांब आणत होतो, हिरीतलं हे तिकडं तिकडं कर आणत होतो.
बर. किती किती किलोमीटर अंतरावर?
1-2 किलो अंतरावर आणत होतो.
बर, 2-3 किलोमीटर अंतरावर ना.
होय.
बर, मग आता आलंय पाणी घरापर्यंत?
आत होय, घरापर्यंत पाणी आहे ते.
बर, योजना पोचली काय हर घर जल?
होय.
बर, आता लाडकी बहिणी योजना आहे,
होय, ती बी झाले तर 3000 रुपये आले ते.
आली का तुम्हाला 3000?
होय.
बर, कुण्या मार्फत आला असेल हो? कुणी आणलंय योजना, कुणी आणली ती?
काय आमदार साहेबनं केले ते.
आमदार साहेबांनी केलंय.
होय.
बर, आता यंदा निवडणूक आहे, आमदारकीची निवडणूक आहे आता, पंढरपूर मंगळवेढ्यामधनं उभारणार आहेत परत एकदा आमदार साहेब, अनेक नेते ती नेते मंडळी विविध पक्षातून, कुणाला करणार आहे आमदार?
भावांना. होय. बर. होय. समाधान आवताडे.
समाधान आवताडेंना.
होय.
नमस्कार आजोबा,
नमस्ते.
काय नाव तुमचं?
दस्तगीर गैबी पाटील.
बर बर बर, गाव?
गाव कात्राळ.
बर बर बर, काय कुठल्या भागात येतंय गाव हे मतदारसंघाच्या?
मतदारसंघ.
हा, मतदारसंघामध्ये तालुक्याचं कुठलं गाव आहे ही? कुठल्या भागात येतंय?
का भाग कुठलं कात्राच मग.
नाही, कात्राळ आहे. इथलं पुढे काय आहे? म्हणजे काय बॉर्डरवर गाव दिसतंय ही?
हा, बाउंड्रीचं, बाउंड्रीवरचं गाव आहे, कर्नाटक आहे.
कुठली बॉर्डर आहे? कर्नाटक चालू होत आहे काय?
हा.
बर, कुठलं चालू होतं? इथनं चालू होतं काय?
नाही, पुढं एक.
1-2 किलोमीटर.
हा.
बर, तिथून काय?
तिथून.
बर बर. काय निवडणुका लागते ती सध्या आमदारकीच्या.
हा, लावले. होय.
कसं आहे कामकाज आमदाराचं?
ए, आमदाराचं काम लई झकास झालेलं आहे हो आमच्या गावात.
बर, काय हो गावात काय पुरवलंय?
पहिल्यांदा मारवाड वकील ढोबळे आणि भालके हे सगळे जे होऊन गेले, त्यांनी काहीच काम केलेलं नाही आमच्या गावाला.
हम्म. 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 हम्म.
काहीच विस्तार आहे असंच पडलं होतं ते.
बर.
ते याने आल्यापासून हे बघा, इथं पाण्याची सोय केली ती, बरं का.
हा. हम्म.
आणि तुम्हाला सांगतो, दवाखाना आखणी झाली आहे, अजून बांधकाम झालं नाही, करणार.
बर. बर. बर.
आणि हे मसुदीचं काम मुसलमानाच्या समाजाला.
बर. हे कोणी हे कोणी केलं? मशिदीचं काम कोणी केलंय?
त्यांनीच, आमदार साहेबांनी, आवताडे.
कोणी? आवताडेंनी? बर, त्यांनी केलंय.
होय.
बर, आता हे जे आहे हे मतदारसंघातलं शेवटचं गाव आहे.
हा, शेवटचं गाव.
म्हणजे इथून या पुढे 1-2 किलोमीटरवर कर्नाटक बॉर्डर, कर्नाटक राज्य चालू होतंय.
चालू.
मग जी काय केंद्र सरकारची असतील सोयी सुविधा योजना या गावात आल्यात का? पुरल्यात का? पाण्याच्या म्हणा, ह्याच्या म्हणा.
हा, पाण्याची योजना सगळं झाले की हो.
बर, आले का?
आणि काय रस्ते, हे रस्ते तयार.
बर, रस्ते झाले का? बर, म्हणजे शेवटचं गाव आहे इथून या मतदारसंघापासून पुढे पलीकड नदी ओलांडले की 1-2 किलोमीटर वर हे होतंय, कर्नाटक राज्य चालू होतंय.
नाही नाही, इकडं महाराष्ट्रामध्ये आम्ही जे आहे, आमच्या गावापुरतं या आवताडे आमदारांनी आम्हाला सोयीस्कर करून ठेवलेलं आहे.
हा. हम्म. बर.
रस्ते दुरुस्त, तुम्हाला सांगतो, कॅनलचं पाणी सुद्धा सोडले की.
बर, पाणी सुद्धा आलंय.
हो, आले की.
बर, आता तुम्ही किती किती निवडणुका पाहिल्या आता?
आता काय सांगायचं, मारवाडी वकील गेले, ढोबळे सर गेले.
हा. ढोबळे सर आहेत.
अरे नाही, पण आमदारकी होऊन गेले.
हा, आमदार होऊन गेले. हा.
आणि काय तुम्हाला सांगतो, भालके गेले.
हा.
हे समाधान आवताड्यानं आम्हाला एवढं विस्तार करून ठेवलेला आहे.
बर.
अजिबात आम्ही अगोदर हिरीला जाऊन पाणी भरून आणत होतो घागरी, काय 1 किलोमीटरवर या 1 किलोमीटर हा वाहून आणत होतो आणि पाणी पित होतो.
हम्म. किती किलोमीटरवर आणत होता तुम्ही? 1-2 किलोमीटरवर? 1 किलोमीटरवर. बर.
आता घरा पुढंच नळच लावले ती त्यांनी.
बर, घरापुढं नळ आणलाय?
हा, आणलेच की.
आणलाय का?
होय.
बर, काय काम केलं नाही म्हणते ती, एवढा मोठा निधी आणलाय, कागदोपत्री आणलाय म्हणते ती विरोधक.
हे बघा, मी सांगतो, विरोधक काय म्हणते ते सगळं खोटं आहे.
हा. बर.
मी जे सांगतो हे खरं आहे.
हा.
मसुदीत बसून हे देवाची हे आहे, कट्टा आहे, त्या देवाच्या कट्ट्यावर बसून सांगायला लागलोय, हे सिद्ध आहे.
हम्म. हा. हम्म. बर.
समाधान आवताड्यानं कामं भरपूर केलेत आमच्या गावाला.
बर, कामं दिली ती, विकास कामं केली ती.
हे ह्या विकास काम.
बर, मग आता यंदा निवडणुकीमध्ये अनेक जण इच्छुक आहेत ती, भालके असतील, सावंत असतील, परत मनसे नेते दिलीप धोत्रे असतील, परत आता हे आवताडे तर असणारच आहेत आमदारकीसाठी.
हा. हम्म. हा. हा. बर.
मग यंदा कोणाला आमदार करायला ठरवलंय तुम्ही?
समाधान आवताड्यांना आम्ही निवडून आणल्याशिवाय राहत नाही आम्ही.
बर, का हो?
का हो तर ते आम्हाला सोयीस्कर केलेत ना पुढं, अजून तरी त्यांनी धडपड त्यांची आहे.
बर.
हा, धडपड आहे, काम करू इच्छितात ते.
बर, काम करू इच्छितात त्यामुळे निवडून येणार.
निवडून येणार.
आता तुम्ही एवढे निवडणुका पाहिल्यात केल्यात, याच्या अगोदर कधी एवढा मोठा निधी 3000 कोटी निधी, विकास काम आलेले पाहिले का?
हे नाही हो, नाही, नाही, नाही. नाही.
बर.
लाईटची सोय इथे मसुदी समोर नव्हती हो.
बर.
लाईटची सोय सुद्धा केली बघा.
बर, लाईटची सोय सुद्धा केली.
होय.
बर.
अंधारात येत होतो, नमाज पढून जात होतो.
बर.
आता लाईटची सोय आमदार झाल्यापासून आम्हाला सगळं भरपूर दवाखाना आहे.
बर. बर.
ते अजून बांधकाम झालं नाही, आता चालू करणार ते.
बर. बर बर. मग आता येणाऱ्या या 2024च्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पुढील आमदार कोण व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
हा. काय म्हणला?
येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता निवडणूक लागते ना काही दिवसांवर, मग कसा असावा आमदार तुम्हाला?
हा. बर. आम्हाला समाधान आवताड्यासारखाच आमदार पाहिजे.
बर.
हा.
या पंचवार्षिकला येणाऱ्या.
येणाऱ्या.
बर, विकास काम करतील असं वाटतं पुढील?
हे विकास हे खात्री आहे.
बर.
हा.
म्हणजे 2-2.5 वर्षामध्ये जेवढे काम केले तेवढ्या वेगाने करतील परत पुढं?
हे सरळ करणार.
100% करणार.
हे करणार त्यांनी.
बर.
हा, ह्याच्या अगोदरचे जे आमदार होते ना, त्यांनी कायच नाही केले, तर ह्यांनी करून दाखवले ते.
हम्म. बर, ह्याने काम करून दाखवली.
करून दाखवले.
बर, मग तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं मत समाधान आवताड्यानं.
बर.
ते बघा हनुमानचं देऊळ सुद्धा पडलं होतं हो.
बर.
ते सुद्धा रेडी आहे बघा, आता सध्या बांधकाम चालू आहे.
बर बर बर.
हा.
बर, चालतंय.
गावची सुधारणा करणारे माणसं जे आहेत त्यांना आम्ही मत देणार.
ओके.
दुसऱ्या आमदाराला आम्ही मत देत नाही.
चालतंय.